अथर्व मल्टी स्पेशालिटी आणि पॅथॉलॉजी सेंटर, मोफत त्वचारोग तपासणी. पत्ता शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बस स्टँडच्या बाजूला, संगमनेर. शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न, एकोणनव्वद छप्पन्न तीनशे तेहतीस आठशे अठ्ठ्याऐंशी. दुष्काळामध्ये होरपळणारा पाथर्डी तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करून तालुक्यातील शेतकऱ्यांना त्वरित मदत करा, अशी मागणी संतोष जिरेसाळ यांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून जून महिन्यामधील पेरणीनंतर पावसाचा थेंबही पडला नाहीये. पेरणीनंतर शेतामध्ये उगून आलेलं पीक पाण्याअभावी जळून गेलंय. पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही गंभीर झाला असून तालुक्यामधील शेतकरी बांधव संकटात सापडलाय. पाथर्डी तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून शेतकऱ्यांना शासनानं तातडीनं मदत करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तालुका अध्यक्ष संतोष जिरेसाळ आणि परिवहन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश पालवे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली.
अजिबात पाथर्डी तालुक्यामध्ये पावसाचा थेंबही झालेला नाही आणि या गोष्टीमुळे संपूर्ण ही पिके अगदी शंभर टक्के जळून गेलेली आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी ही संपूर्ण पिके उखडून टाकलेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये खरीपाच्या पेर उद्या पाऊस जरी झाला तरी खरीपाची पेरणी करण्याकरता शेतकऱ्याकडे कुठेही आज खिशामध्ये दमडी शिल्लक राहिलेली नाही. आम्ही प्रशासनाकडे या ठिकाणी आग्रही मागणी केली की या सर्व पिकांचे तहसील पातळीवर तातडीने पंचनामे करून घ्या आणि शेतकरी वर्गाला तातडीनं पीक विमा सोडून पीक विमा सोडून एक अनुदान तत्वावर या सर्व पिकांची नुकसान भरपाई तातडीने मिळावी. त्याचबरोबर खरीपाच्या पेरणीसाठी माफक दरामध्ये बी बियाणांचा पुरवठा व्हावा. तहसील पातळीवर मान्य तहसीलदार साहेबांनी तातडीने निर्णय घेऊन ज्या गावांना गरज असेल त्यांना तातडीने टँकरने पाणी पुरवठा करावा. जनावरांच्या चाऱ्याचा फार मोठा प्रश्न आता तालुक्याच्या पुढे आव असून उभा आहे. हे पशुधन जर वाचवायचं असेल तर चाऱ्याचा चाऱ्याचा माफक दरामध्ये तहसीलदार तहसीलदार साहेबांनी प्रस्ताव पाठवून चाऱ्याचाही पशुधनासाठी पुरवठा व्हावा. आणि या सर्व दुष्काळी पट्ट्यामध्ये जे पश्चिमेकडचा भाग कदाचित पाटपाण्याखाली असेल, पण जो पा तालुक्याचा पूर्वेचा भाग आहे हा कायम दुष्काळी पट्ट्यामध्ये येतो. त्या भागामध्ये ता दुष्काळी कामं चालू करावी जेणेकरून लोकांच्या हाताला काम मिळेल. या सर्व गोष्टींचा आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासह माननीय तहसीलदार साहेबांसमोर अगदी आग्रही मागणी केली आणि या संदर्भात प्रशासनानं तातडीने योग्य ती पावलं उचलावीत. प्रशासनानं या गोष्टीमध्ये जर पुढाकार घेऊन जर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सोडवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन पाथर्डी स्तरावर पाथर्डी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहोत आणि तशा प्रकारचे निर्देश इशारा आम्ही मान्य तहसीलदारांना दिलाय. मी या ठिकाणी आणखीन एक सांगू इच्छितोय, जबाबदार लोकप्रतिनिधींची कर्तव्य या ठिकाणचे लोकप्रतिनिधी पार पाडत नाही आणि त्यांनी ते पार पाडावं. तालुका दुष्काळात होरपळतोय, शेतकरी संकटात आहे, त्यांनी शेतकऱ्यांकडे आणि तालुक्याकडे आता प्राधान्यानं लक्ष द्यावं अशी या ठिकाणी मी त्यांना मागणी करतो.
तर गणेशोत्सव मोहरम सण शांततेमध्ये संपन्न होऊन कायदा सुव्यवस्था राखल्याबद्दल अधिकाऱ्यांचं कौतुक म्हणून मनसेच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांचा सत्कार करण्यात आला.
आम्ही मोहरम व गणेशोत्सवामध्ये योग्य प्रकारे बंदोबस्त ठेवला व शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसून योग्य नियोजन केल्याबद्दल एक कौतुक म कौतुकाची थाप म्हणून त्यांचा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दोघांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आज दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली असून राज्यभरामध्ये पावसाने दडी मारलेली आहे. या पाथर्डी तालुक्यामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये आज पावसाचा एकही थेंब पडलेला नाही अशी परिस्थिती असून सग संप सगळ्या भागांमध्ये दुष्काळ पडलेला आहे. या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना त्यांची जी पिकं जळालेली आहेत त्या पिकांचे पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना विम्याच्या व्यतिरिक्त त्यांना नुकसान भरपाई मिळावी. ज्या ज्या गावाची मागणी येईल त्या गावाला पिण्याच्या पाण्यासाठी न अडवता टँकर सुरू करावेत. त्याचप्रमाणे जनावरांना चावना चारा छावण्या न देता त्या ठिकाणी दावणीवर चारा द्यावा अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सर साहेबांकडे केलेली.
मनसे तालुका अध्यक्ष संतोष जिरेसाळ, मनसे परिवहन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश पालवे, मनसे शहर सचिव संदीप काकडे, जनहित जिल्हाध्यक्ष प्रवीण वाघमारे, रामा खाडे, संतोष शिरसाट यांसह अनेक मनसैनिक आणि शेतकरी बांधवांची या ठिकाणी उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C News Marathi, Pathardi.
त्या संदर्भामध्ये त्या स्तरावर जे काही गावं टँकरची मागणी.